बाळूमामाच्या नावानं चांग बाळू बाळूमामा सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करो हीच बाळूमामाच्या चरणी माझी प्रार्थना चला ऐकूया बाळूमामांची कथा बाळूमामाच्या नावानं चांग ब आज आपण बाळूमामांची कथा ऐकणार आहे बाळूमामांचा जन्म तीन ऑक्टोंबर अठराशे ब्याण्णवमध्ये मध्ये बेळगाव नजिक चिक्कोडी तालुक्यातील आखोळ या आडवणी खेडेगावातील मायापा सत्यवा या पती पत्नीच्या पोटीत झाला मायापा सत्यवा यांचे थोरला आणि धाकला लेख चार चौघापैकी असले तरी मधला बाळू मात्र त्यांच्या विचित्र वर्तनाने कलागुणी म्हणून प्रसिद्ध होता बाळू ग्रामस्थांपासून पटकळून असलेला कुणाच्या आल्यात ना गेल्यात नसलेला एकांतात प्रिय मानणारा आणि सदोदित स्वतःमध्ये मग्न राहणारा होता पण बाळूची असे वागणे आई वडिलांच्या जिवारी घोर लागण्यासारखी होते बाळूमामांना कामाचं वळण लागावं यासाठी मायापाने त्याला गावातील चंदूलाल शेडजी जैन यांच्याकडे नोकरीस ठेवली शेठजींच्या घरातील गायींना चारायचे काम बाळूवर सोपण्यात आले बाळू त्यांचे काम व्यवस्थित करत होता काम करत असताना तो बाबडीच्या काठेरी झाडांची गादी म्हणून त्यावर झोपत असे बाबडीलाच काठेरी जाळीदार कुंपणाला तो खुशाल टेकून बसायचा चंदुलाल शेडजींच्या गोठ्यातील एका कोपऱ्यात बाळू निवांत पडून राहत असे शेडजींनी दिलेल्या फुटक्या थाळीत जेवत असे आणि जेवून झाले की थाळी घासून पुसून स्वच्छ करत असे एकदा सहजच गोठ्यामध्ये गेलेल्या शेडजींच्या म्हाताऱ्या आईला बाळूच्या थाळीतून तेजस्वी प्रकाश परावर्तित होत असल्याचे दिसून आले कुतूहलाने ती थाळी उचलली तेव्हा थाळीच्या मध्यभागी त्यांना बस्तीचे दर्शन घडले शेडजी कुटुंबांकडून जेवणाचे ताट बदलल्याचे निमित्त होऊन बहीण गंगूबाई हिराप्पा किलारे यांच्याकडे मामा राहू लागले त्यांचे भाचे बाळूमामांना मामा म्हणत तेव्हापासून ते भाच्यांचे मामा आणि जगाचे बाळूमामा झाले उन्हाळ्याच्या ऐन दुपारी खोल अवघड विहिरीचे पाणी पाजून दोन साधूंना तृप्त केले साधूंनी बाळूमामांना वाचा बाळूमामांच्या इच्छेविरुद्ध पण आई वडिलांची आज्ञा पाडण्यासाठी बहीण गंगूबाईची मुलगी सत्यवा बरोबर त्यांचा विवाह झाला दोघेही कुळाचाराप्रमाणे मेंढ्या राखू कु लागले फिरता संसार सुरू झाला बकरी चारत असताना अरे बाळू तू गुरु करून घे अशी आकाशवाणी झाली तेव्हा बाळूमामाने ठरलं की मी भूते काढण्याचे पैसे जो कोणी बरोबर सांगेल त्याला मी गुरु करून घेईल काही दिवसांनी शिवारात फिरत असताना मुळी महाराज भेटले व म्हणाले अरे बाळू भूते काढलेले एकशे वीस रुपये मला दे हे उद्धार ऐकून बामानी गुरु म्हणून मुळे महाराजांचे पाय धरले लग्नानंतर सुमारे नऊ वर्षांनी सत्यवा गरोदर राहिली पण बाळूमावाची आज्ञा न पाळल्यामुळे तिचा गर्भपात झाला तेव्हापासून त्यांनी पत्नीचा त्याग करून जगाचा संसार आपला मानला मामा बकऱ्यांचा कळप घेऊन महाराष्ट्र आणि कर्नाटकात गावोगावी जातच त्यामुळे संचारी संत म्हणून ते प्रसिद्ध झाले कीर्ती किंवा प्रसिद्धीसाठी त्यांना हाव अपेक्षा नव्हती भक्तांच्या भल्यासाठी कल्याणासाठी प्रसंगानुसार त्यांनी काही चमत्कार घडवले पंचमहाभूतांवर त्यांची सत्ता होती कानडी व मराठी बोलीभाषेत ते सर्वांना न्यायनीती धर्माचाराचा उपदेश करत असत प्रसंगी शिव्या देत त्यांच्या शिव्या म्हणजे आशीर्वादांच्या ओव्याच असत लहानपणापासून थोरापर्यंत गरिबापासून श्रीमंतापर्यंत व आड्याणापासून विद्वानापर्यंत सर्व थरातील स्त्री पुरुष त्यांचे भक्त होते व आहेत शर्ट धोतर फेटा कांबळ कोल्हापुरी चप्पल हा त्यांचा पेहरावा भाजी भाकरीचा साधा आहार त्यांना आवडे ऊन वारा पाऊस किंवा थंडी असो बकऱ्यांसवे शिवारातच त्यांना मुक्कामासे गोर गरिबांना अन्नदान व्हावे ते भक्ती मार्गास लागावे म्हणून त्यांनी एकोणीसशे बत्तीस सालापासून भंडारा उत्सव चालू केला बाळूमामांच्या सहज बोलण्यातून वागण्यातून अनेक लीला घडत असत त्यांच्या हातून कळत न कळत घडलेल्या अनेक चमत्कारामुळे अनेकांचे जीवन धन्य झाले पण जे काही चमत्कार घडत होते ते त्यांनीही कोणत्याही यशाचे श्रेय स्वतःकडे घेतले नाही वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी मामा सद्गुण रूप अदृश्य झाले समाधीपूर्वी एक दोन वर्षे सूचक शब्दाने मामा कल्पना देत होते गुढ वेदांत शास्त्रपर वचने बोलत होते तथापि बहुतेक सर्वांना बोध अखेरपर्यंत होऊ शकला नाही अनेक भक्तांना स्वप्नात तशा प्रकारच्या सूचना त्यांनी दिल्या होत्या काही जणांना प्रत्यक्ष प्रगट होऊन आपल्या समाधीसंबंधी आवश्यक ते सांगितले होते अखेर देह सोडला मामाने आपण प्रकाशरूप म्हणजे ब्रह्मरूप असल्याचा प्रत्यक्ष प्रत्यय मरगुबाईचे मंदिरात त्या वेळी येथे उपस्थित असलेल्या भक्तांना दिला परम परमात्माला म्हणजे अनादि देवाला उपनिदेशपणे वेद प्रकाशरूप असे समजतात श्रावणवदे चतुर्थी शके अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये म्हणजे चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी मामा रूप सोडून निषधधामाला गेले मित्रांनो आजही आदमापूर येथे संत बाळूमावांचे वास्तव्य आहे लाखो भाविक मंडळी सदरू बाळवांच्या दर्शनासाठी येतात कर्नाटक निपाणी गोवा मुंबई कोकण इतर भागातून लाखो भक्त मंडळी दर्शनासाठी येतात बोला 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 बाळूमामाच्या नावानं चांग भले मित्रांनो ही जर कथा आवडली असल्यास आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद आभारी हो